बघू शकता तुम्ही काय कलर आले, एक नंबर जबरदस्त अशी आपली भाजी रेडी झालेली आहे.
कलर पण मस्त झाले भाजीचा.
शेकटाच्या पाल्याची भाजी आपली रेडी.
भाजी रेडी.
बघू शकता आपली भजी रेडी झाली आहेत मस्तपैकी. आता आई काढून घेतं, मस्तपैकी कलर आले बघा तुम्ही, एक नंबर. बघा काय आवाज येतं, मस्त कुरकुरीत झाल्यात. आता बाकीची पण आपण काढून घेऊ, तुम्हाला नंतर दाखवतो आता झाल्यावर पूर्णपणे. बघू शकता फायनल प्लेटिंग केलेली आहे आईने मस्तपैकी, एक नंबर. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे. तर परवा आहे दहीहंडी, तर दहीहंडीचंच थोडंफार साहित्य आहे ते आणायला चालू आहे आता आम्ही दिव्याला. तर बाबा सकाळी गेलता, थोडंफार आणले सामान, बाकीचं बाकी आहे ते आता चालू आहे आता मी दिव्याला आणायला.
मी पिशवी आणता, पिशवी आणता येते मोबाईल.
तर इकडे बघा, बघू शकता आपली किमे रेडी झाले. किमेने आईची पर्स घेतली ना मोबाईल, इकडे बघा कशी चालले तयारी, बघा तुम्ही बघू शकता फुल.
तिची तयारी बा फुल. कुठं चालले जे कुठं चालले कुठं?
चल बोलतोय आईला सांगतो चल <laughs> चला जाऊ चला.
चल चला. हा जे जा दादाला बोलू ना, जा दादाला बोलव जा.
दादाला बोलव जा दीदी, किमया बाहेर नाही आतमध्ये दादा, जा लवकर किमो, दादा आतमध्ये जा, दादाला बोलव जा लवकर.
बाहेर नाही आतमध्ये जा. दादा आतमध्ये आहे जे जा जा लवकर
मामा निघला बरं, जा
जा दादाला बोलून ये जा.
जा दादाला बोलव, मामा निघला बरं जा.
चल कसा दिदीचा रस्ता फिरायला जायचा.
हाय बघू शकता आपला अर्णव सुद्धा रेडी झालेले आहे. तर चला आता आपण निघूया. इकडे बघा माझा अर्णव, चला अर्णव चला चला, माझा अर्णव रेडी झालेला आहे मस्तपैकी. तर चला आता निघूया. इकडे बघा दीदी गेली रिक्षामध्ये, अगोदरच बसली. दीदी मामा बोल, मामा बोल,
मामा मामा बोल. हा
अजून अजून एकदा,
मामा बोल. हा
अजून एकदा परत बोल. अरे वा, अजून अजून.
जास्त झाला तुझा.
<laughs> फायनली आलोय आपण दिव्याला.
मा बोलते कुठे ते.
पहिले अगोदर आलो नर्सरीमध्ये हंडी बघायला. आई बघता हंडी तिकडे, आणि इकडे तुम्ही बघू शकता सुंदर सुंदर असे फुल मस्त रोप आहेत, तुळस वगैरे आहेत, कढीपत्ता. इकडे बघा साईचा झाड.
मस्त. इकडे बघा गुलाबांची झाड आहेत मस्तपैकी, एक नंबर. इकडे छोटे छोटे तुळस
चौकनवाली बरणी अशी चौकनवाली ही अंडीच्याच दिवशी नेले, पण ते कधी नेले?
अंडे वगैरे आहेत मस्त. अरे काय बघतो तो?
पंधरा ऑगस्टच्या दिवशी नेले. गेले. मटका घेतला आणि हे असे घेतल्या, पण डिझाईन वेगळी आहे, दोन घेतल्या ना जयेश.
इथे बघा रंगीबेरंगी छोटे छोटे मटके आहेत वगैरे,
आणि चौकनवाली अशी घेतली, पण ती अशी नाही, तिला फुलत पिवला आणि लाल फुल.
काही मसाले मीठ वगैरे काही ठेवायला असं ते फुलदान वगैरे आहेत.
हा
इथे बघा मस्त मातीचे पॉट आहेत, मातीची भांडी.
तीन बरण्या घेतल्या त्या, एकीचा धाक धाकान तुटला पण तुटला. शंभर रुपये घेऊनच बसले.
फायनली घरी आलो आताच आणि तुम्हाला दाखवतो बघा काय काय शॉपिंग केली ती. इकडे तुम्ही बघू शकता पाच फळं आणलेत आपण. नारळ मोठा मस्त मोठा लागत होता हंडीवर ठेवायला. ही मस्त हंडी नर्सरीमधून अंडी आपण केली आहेत. आणि श्रीकृष्णांना मस्त फेटा आणि कपडे एवढं आणले आपण आता. चला आता आई ना शेकट्याच्या पाल्याची भाजी बनवणार, तुम्हाला दाखवतो recipe. इकडे बघा आईने साहित्य सर्व काढून ठेवलेत आणि पाला सुद्धा स्वच्छ धुवून ठेवले. इकडे बघा आताच आईने धुवला, आता पाणी काढून घेतं आई. तर पाला थोडा सुकवायला लागेल आपल्याला, बघू शकता. आता आपल्याला पाला मस्त ना चिरून घ्यायचा तो. तोपर्यंत तुम्हाला साहित्य दाखवतो. इकडे बघा हळद, मिरची चॉप करून घेतले, गरम मसाला, धना पावडर, मीठ, टॅमॅटो बारीक कापले, हा ओला खोबरा, बारीक कांदा, एवढं साहित्य आहेत. आता आई मस्त भाजी ना बारीक चिरून घेतं. हे आमच्या गावठी भाषेत ना, आगरी भाषेत शेकटाचा पाला बोलतात, मराठीमध्ये शेवगाचा पाला बोलतात. तर ही भाजी ना आयुर्वेदिक पण भरपूर आहे आणि ही भाजी जन्माष्टमीचा उपवास असतो ना तो सोडायला बनवतात, खातात, चांगली असतं.
शेकटाच्या पाण्याची भाजी.
बघू शकता इकडे आईने मस्त पाला चिरून घेतलेला आहे मस्त. आता आईने कढई ठेवले, आता गॅस चालू करतं, त्याच्यात आता आपण तेल टाकून घेऊया. चला तेल गरम झाले, आता आपण कांदा टाकून घेऊ. आपण थोडा परतून घेऊ.
चला आपण थोडा मीठ टाकू. मीठ टाकलं ना की कांदा लवकर मरतं. पण कधी पण मीठ अगोदर टाकायचं असेल ना तर जरा अंदाज ठेवायचा. आपण अगोदर किती मीठ टाकले ना, नंतर किती मीठ टाकायचं ना, तो अंदाज ठेवायचा. बघू शकता इकडे बघा किमया, किमयाला आईने किचन ओट्यावर बसवले.
यो का मका दे दे
ती कधीपासून रडत होती, तिला आईच लागते म्हणून तिला आईने ओट्यावर बसवले आणि चमचा ग्लास ते दिले.
दे दे खेळ तू.
ती कधीपासून वाजवते ती
तुला दिले खेळा लागे पैशी मनाचे सगळा दिला माव. आता काय करू, आता काय करू जाव तुला.
सर्व दिला, आता सांगते घे बोलते.
आता गरमीन काही राहायची गरज आहे बघ का.
तर चला आता आपण मिरची टाकू.
मिरची जरा जास्तच घेतली कारण आपल्याला तिखट मसाला नाही टाकायचा म्हणून. मिरची पण लवंगी आहे.
तर चला आता आपण टॅमॅटो टाकून घेऊ. तर चला आता आपण मसाले टाकू. सर्वात अगोदर आपल्याला टाकायचा गरम मसाला,
गरम मसाला,
नंतर धना पावडर.
धना पावडर,
चला आता आपण हळद टाकू, मिक्स करून घेऊ मसाले.
भाजी टाकून जाऊ.
भाजी ना आपल्याला थोडी थोडी ॲड करायची आहे, कारण की ना ती टाकताना ना आपल्याला पक्की वाटतं, पण ती शिजली ना मऊ पडतं लगेच, मग ती कमी होईल.
लगेच कमी होत.
म्हणून सर्व एकदमच ॲड,
दीदी काय आहे दीदी बाटली आपट्ट नुसती.
सर्व आपल्याला एकत्रच नाही ॲड करायची, थोडी थोडी परतून घेऊन मग आपल्याला टाकायची आहे ती. आणि कधी पण मीठ ना पालेभाजीत <clears throat> कोणती पण पालेभाजी शिजवायची असेल ना, मग करायची असेल, मीठ कधी पण मावली ना,
जरा माव झाल्यावरच टाकायची, मगच टाकायचा.
भाजी मावली ना तेव्हाच टाकायचं मीठ, नाहीतर मिठाचा अंदाज भेटत नाही. ज्यांना अंदाज आहे ना त्यांनी टाकलेलं चाललेलं आहे. चला फायनली सर्व भाजी आपली ॲड झालेली आहे. मस्त आई परतून घेते त्यांना. तर चला आपली भाजी परतून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. जेव्हा भाजी ॲड केली तेव्हा पूर्ण कढाई भरलेली आणि आता बघा अर्धी कढाईपेक्षा कमी झालेली आहे भाजी, तुम्ही बघू शकता, कारण का मऊ पडली आता भाजी.
किती कमी झाले.
म्हणून जेव्हा भाजी मऊ पडतं ना तेव्हाच मीठ टाकायचं असतं.
आता आपण थोडासा थोडासा मीठ टाकू, कारण अगोदर आपण कांद्यान पण मीठ टाकलेलं आहे. एकदम थोडा.
ज्यांना अगोदर टाकायचं नसेल ना त्यांनी जेव्हा पालेभाजी परतून झाली ना नंतर टाकायचं मीठ,
आता परतून घेऊ आणि भाजीवर ढाकण नाही द्या द्यायचा, ती जरा करवट असतं ना.
नाहीतर तुमची भाजी खार होईल. झाकण दिलं ना तर कडूपणा निघत नाही. कोणती पण पालेभाजी शिजवायची असेल ना झाकण द्यायचं नाही, अशी शिजवायची.
आता एकदम बारीक गॅसवर शिजवतो, झाकण नाही द्यायचं.
कोणती पण पालेभाजी झाली त्याच्यात मीठ आणि झाकण हे दोन नियम आहेत, ते लक्षात ठेवायचे. मीठ भाजी मावल्यावर टाकायचा आणि झाकण झाकण देऊन नाही शिजवायची, अशी शिजवायची असतं कडू.
करू भाजीला करू भाजीला ढाकण नाही द्यायचं.
हां, हे लक्षात ठेवायचं, दोन टीप आहे ते.
काय देऊ तुला भाजी?
तर चला आता आपण भाजी परतू पुन्हा. आपण दहा मिनटं भाजी परतली,
भाजी मी दोन तीन वेळा परतून घेतली ती. हे भाजीला सारखा परतीत राहायला लागतं, कारण हां पाणी ना टाकीत ते ना, आम्ही बारीक गॅसवर शिजवतो ना.
दहा मिनटं आपण शिजवली ना, त्याच्यात आपण त्याच्यात आपण सारखी परतत होतो. आपली भाजी झालेली आहे.
आता भाजी मस्त झाले. आता आपण त्याच्यात ओला खोबरा टाकू, आपण मिक्स करून घेऊ.
ओला खोबरा टाकू मस्त. आणि कधी पण भाजींना ओला खोबरा टाकायचा.
हे भाजीला लागतंच लागतं.
बघू शकता तुम्ही काय कलर आले, एक नंबर जबरदस्त अशी आपली भाजी रेडी झालेली आहे.
कलर पण मस्त झाले भाजीचा.
शेकटाच्या पाल्याची भाजी आपली रेडी.
भाजी रेडी
काही बोलतात शेवग्याच्या पाल्याची भाजी.
झाली भाजी. आता गॅस बंद करू.
बंद करू आपण. चला फायनली आपली भाजी घालून झालेली आहे. आता आपण ना शेवग्याच्या पाल्याचं पकोडे बनवणार आहोत, भजी मस्त शेकटाच्या पाल्याचं. इकडे बघा आईने साहित्य काढून ठेवलेत, मला दाखवते एक एक करून. तो ही आहे ही आहे आमचूर पावडर, इकडे आहे ओवा, अजवाईन बोलतात त्याला, ही धनिया धनिया पावडर, मिरची चॉप करून ठेवले, कांदा बारीक केले चॉप करून, तो आपला शेकटाचा पाला तो पण मस्त कापून ठेवले, रफली चॉप केले, कोथिंबीर आहे, इकडे आपला गरम मसाला, हळद, घरचा लाल तिखट, तांदळाचा पीठ आणि आपला बेसन, याच्यात मीठ आहे.
बेसन पीठ
आणि इकडे आपण कॉर्न घेतलेत मस्त, ते मिक्स करून घेणार आहोत. ते तुम्ही टाकले तरी चालतील, नाही टाकले तरी चालतील, काही हरकत नाही. आपण टाकतोय. आणि या साईडला आईनी कढईमध्ये तेल टाकले, तो पण गरम करत ठेवले आणि गॅस चालू केले. आता मिक्स करून घेत आहे ते मक्याचे दाणे, ते आपण क्रश करून टाकणार आहोत त्याच्यात.
बघू शकता आपण मिक्सरून घेतलेले आहे मस्त मक्याचे दाणे, जास्त बारीक नाही, जास्त पातळी नाही, असं क्रश करून घ्यायचे आहेत आपल्याला.
त्यांना जास्त बारीक नाही करायचं.
तर चला आपण आता एक वाडगा घेतले, ते वाडग्यातच आपण पाला होता तोच घेतले.
वाटगाच आपण
त्याच्यात आता आपण कांदा ॲड करू. नंतर टाकायचं आपल्या बेसन. बेसन आपण नंतर कमी जास्त करू.
तांदळाचा पीठ,
तांदळाचा पीठ, नंतर मक्याचे दाणे क्रश करून घेतले ते टाकले. त्याच्यानंतर आमचूर पावडर, नंतर टाकायचा ओवा, हातावर क्रश करून टाकायचा, मग फ्लेवर चांगला येतो.
ओवा,
नंतर टाकायचे हळद, नंतर टाकायचं आहे धना पावडर, नंतर टाकायचं आहे गरम मसाला, नंतर घरचा लाल तिखट आपला agrikoli मसाला, नंतर मिरची क्रश केलेली ती टाकून टाकायची, नंतर कोथिंबीर.
हळद, मिरची,
तर चला आता चवीनुसार थोडा मीठ टाकू,
मीठ टाकू.
मिक्स करून घेऊ. बघू शकता आपला बॅटर पूर्णपणे मिक्स करून झालेले आहे. असे पूर्ण करून घ्यायचं आपल्याला. आता आपण एक एक करून त्याचा गोल पकोडे बनवू आणि तेलामध्ये सोडू. आपलं तेल पण गरम झालं असेल. तर चला आपलं तेल आले का बघू.
आले.
आले तेल आले. आता आपण एक एक करून मस्त तेलामध्ये भजी सोडून घेऊ. बघू शकता आपले तेलामध्ये भजी सोडून झालेत. आणि कधी पण ना कोणते पण भजी करताना गॅस फास्टच ठेवायची.
गॅस फासच ठेवायचा.
बघू शकता कलर मस्त. आणि एक दोन मिनटं ठेवली ना नंतर आपल्याला ते खालतीवरती करायला लागतात, नंतर चिपकतं. बघू शकता आपली भजी रेडी झाली आहेत मस्तपैकी. आता हे काढून घेतं. मस्तपैकी कलर आले बघा तुम्ही, एक नंबर.
बघा काय आवाज येतं, मस्त कुरकुरीत झाल्यात. आता बाकीची पण आपण काढून घेऊ, तुम्हाला नंतर दाखवतो आता झाल्यावर पूर्णपणे. बघू शकता आता हे पण ऑलमोस्ट होत आले. चला आता आपण टेस्ट करून बघू. इकडे बघा मस्त आवाज येतो मस्त, एक नंबर. आता खाऊन बघू आपण. इकडे बघा, इकडे बघा, एक नंबर जबरदस्त झालं कुरकुरीत.
मस्त कुरकुरीत झाल्या.
तर चला पकोडे आपले झालेले आहेत मस्तपैकी. एक काढून घेतो. शेकटाच्या पाल्याचं भजी मस्त आपलं रेडी झालेत. आता तुम्हाला प्लेटिंग केल्यावर दाखवतो. बघू शकता फायनल प्लेटिंग केलेली आहे आईने मस्तपैकी, एक नंबर. तर चला फायनली आपली पौष्टिक अशी शेवग्याच्या पाल्याची भाजी रेडी झालेली आहे आणि पकोडे सुद्धा दोन्ही पण. तर चला आता आपण जेवण करूया. चला फायनली जेवायला घेतलेलं आहे. या जेवायला मस्त. इकडे बघा तुम्ही बघू शकता, इकडे भाकर, इकडे वरण, त्याच्यानंतर ही मिरची आहे, मिरची भेंडी मस्त, कांदा टॅमॅटो वगैरे आहे, ती मिरची आहे. अशी मिरची केली ना जाम भारी लागतं. आणि ही आपली शेकटाच्या पाल्याची भाजी, आपला घरचा लोणचा, इकडे पकोडे शेकटाच्या पाल्याचे आणि सॅलडमध्ये काकडी ना बीट आहे मस्त. या जेवायला मस्त एक नंबर गुरुवार स्पेशल मेनू आपला. तर या जेवायला आता जेवून घेतो. आणि मेथीची भाजी सुद्धा आहे, पण ती मी घेतली नाही, नाही तर आणखी एक मेनू ॲड झाला असता याच्यात. तर चला फायनल जेवण करून झालेलं आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.